हे मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? I hope मजेत असाल. तर मित्रांनो, भरती कोणतीही असो, आर्मी भरती असो, पोलीस भरती असो किंवा ही आपली वनरक्षक भरती असो, ह्या सर्व भरतींमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपलं ग्राउंड असते मित्रांनो. त्याचप्रमाणे आता आपण वनरक्षक भरतीमध्ये सुरुवातीला ऑनलाईन पेपर दिला, त्याचे मार्क्स पण आता प्रकाशित झाले. तर आता हे मार्क्स आणि आपले जो दुसरा टप्पा राहील तो दुसरा टप्पा म्हणजे वनरक्षक भरतीमधील तुमचं ग्राउंड. मित्रांनो, तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क्स भेटतील ते तुमचे मार्क्स प्लस हे जे तुमचे पेपरचे मार्क्स होते हे दोन ह्या दोन मार्क्सचे टोटल झाल्यानंतर तुमचा जो अंतिम स्कोअर आहे तो अंतिम स्कोअर ठरवला जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी मेरिटनुसार तुम्हाला तुमची पोस्ट मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळेच आता तुमचं ग्राउंड हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं झालं आहे. तर बरेच सारे मित्र मैत्रिणी मला कमेंट्समध्ये म्हणतात की मॅडम, रनिंगची स्पीड वाढत नाही आहे किंवा आमचा टायमिंग इतका येतो आहे, आम्ही अशी कोणती स्ट्रॅटर्जी अवलंबावी ज्याच्याने आमची तीन किलोमीटरची रनिंग वाढेल किंवा आमची पाच किलोमीटरची स्पीड वाढेल, त्याच्यासाठी थोडंसं मार्गदर्शन करा मॅडम, किंवा तुमचा काही अनुभव किंवा तुम्ही कशा प्रकारची प्रॅक्टिस केली याच्याबद्दल तुम्ही तुमचा अनुभव सांगा मॅडम. अशी बऱ्याच साऱ्या जणांची कमेंट्स होती. तर मित्रांनो, तुमच्या त्याच कमेंट्ससाठी मी आजचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आली आहे की आपण रनिंग करत असताना आपली स्पीड कशी वाढवायची आणि आम आपण कमी वेळामध्ये आपलं जे तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि जे मुलांसाठी पाच किलोमीटरचं अंतर आहे ते अंतर आपण एकदम चांगल्या स्पीडने आणि कमी वेळामध्ये कसं पूर्ण करायचं याच्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. न स्किप करता तुम्ही हा व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्या हा उपयोगाचा होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी माझा रनिंग स्ट्रॅटजीचा जो जुना पुराणा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, त्याच्यामध्ये बी आणि तुम्ही ज्या पण कमेंट्स करता की मॅडम मला रनिंग होत नाही आहे, मी रनिंग कशी करू, स्पीड कशी वाढवू, अशा तुम्ही ज्या पण कमेंट्स करता मी त्या साऱ्या कमेंट्सला पण हाच रिप्लाय दिलेला आहे की मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण ग्राउंडवर उतरता किंवा तुम्ही रनिंगसाठी जाता तर तुम्ही सगळ्यात आधी कोणती स्टेप अवलंबवायची आहे किंवा तुम्ही रनिंगची सुरुवातच कशा प्रकारे करायची आहे. काही काही माझे असे मित्र आहेत की जे ग्राउंडवर उतरले किंवा रस्त्यावर रनिंगसाठी आले ते लगेच आल्याबरोबर धावायला सुरुवात करतात किंवा एकदमच आपली स्पीड वाढवून देतात, त्याच्याने तुमचंच नुकसान होणार आहे मित्रांनो. असे जर तुम्ही अचानकपणे आले आणि आल्याबरोबरच जर तुम्ही रनिंग करायला लागले किंवा धावायला लागले त्याच्यामुळे तुमचे जे पायाच्या आपल्या पिंढऱ्या म्हणतो किंवा जे आपले पाय आहेत ते पाय लागतील मित्रांनो आणि तुमच्या ज्या नसा आहेत त्या जाम होतील. एकदमच तुम्ही उठून रनिंग करायला लागले तर. रनिंग करायची असताना किंवा रनिंगच्या सुरुवातीलाच तुम्ही स्टेप नंबर वन फॉलो करा, जी आहे की मित्रांनो अगोदर ग्राउंडवर उतरल्याबरोबर तुम्ही एक तर स्ट्रेचिंग करायची आहे, पूर्ण बॉडी तुमची स्ट्रेचिंग करायची आहे आणि तुम्ही फुल असा बॉडीचा वॉर्मअप करायचा आहे मित्रांनो. अशी स्ट्रेचिंग करून घेतल्यानंतर लेग स्ट्रेचिंग, तुमचे हँड स्ट्रेचिंग, मान वगैरे सगळी पूर्ण बॉडीची स्ट्रेचिंग तुम्ही करून घ्या. तर तुम्ही वॉर्मअप करा चांगल्या प्रकारे. वॉर्मअप आणि स्ट्रेचिंगमुळे तुमची जेव्हा बॉडी गरम होते, तुम्हाला गरमी वगैरे व्हायला लागते, घाम यायला लागते, तेव्हा तुम्हाला असं फील होते की आता तुम्ही खूप हलके झाले आहेत किंवा तुमचं वजन तुम्हाला खूप कमी असल्यासारखं वाटायला लागते आणि त्याच्यानंतरच तुम्हाला रनिंगची पण इच्छा होते, न थकल्यासारखं न दम लागल्यासारखा एक उत्साह तुमच्यामध्ये निर्माण होतो मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण ग्राउंडवर जाल तर तुम्ही गेल्याबरोबर रनिंग डायरेक्ट रनिंग न करता तुम्ही पहिले स्ट्रेचिंग करा बॉडीची, नंतर तुम्ही चांगल्या प्रकारे मस्त असा वॉर्मअप करा आणि त्याच्यानंतर घाम आल्यानंतर तुमची बॉडी हलकी झाल्यानंतर तुम्ही रनिंगला सुरुवात करा मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला तुमच्या रनिंगची स्पीड वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हे माझंच नाही, हे रनिंगमध्ये चॅम्पियन आहेत किंवा ज्यांचा रनिंगचा चांगला अनुभव आहे त्या सर्वांचंच म्हणणं असं आहे मित्रांनो की ग्राउंडवर उतरल्याबरोबर कधीच डायरेक्ट रनिंग करायची नाही. पहिले वॉर्मअप, स्ट्रेचिंग ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच तुम्ही रनिंगला सुरुवात करायची. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणाल की मॅडम आम्हाला स्ट्रेचिंग जमत नाही किंवा आम्हाला जो पण वॉर्मअप आहे, जे लेग्सचे वर्कआउट आहेत ते जमत नाही, तर आम्ही कसं करावं? तर मित्रांनो तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईलच आहे, यूट्यूब चॅनल पण आहे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला मोठ्या मोठ्या दिग्गज लोकांचे तुम्हाला त्या ठिकाणी वॉर्मअपचे व्हिडिओ म्हणा, स्ट्रेचिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील. तसे तुम्ही पाच दहा मिनिट करा, तुमची पाच दहा मिनिट केलं तरी ते इनफ आहे मित्रांनो. असा वॉर्मअप झाल्याबरोबरच तुम्ही रनिंगला स्टार्ट करून द्या. तुम्ही बघाल की तुम्ही नेहमी जशी प्रॅक्टिस कराल त्याच्यापेक्षा आता जी तुम्ही वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग केल्यानंतर प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्हाला कमी दम लागेल आणि तुम्हाला एकदम हलकं हलकं फील होईल. तुम्ही जरी तीन किलोमीटर धावले, तुम्ही जरी पाच किलोमीटर धावले तरी तुम्हाला एवढे जास्त थकल्यासारखा अनुभव येणार नाही आणि तुम्हाला बॉडीचा कसलाच पेन होणार नाही मित्रांनो. नंतर ही पहिली स्टेप फॉलो केल्यानंतर आपण आता बऱ्याच वेळा असे बघितले आहेत की काही काही मित्र कसे रॅपिटेशनमध्ये धावतात. कोणी शं म्हणजे शंभर मीटर खूप स्पीडमध्ये धावते, कोणी दोनशे मीटर स्पीडमध्ये धावते, कोणी कोणी चारशे मीटर स्पीडमध्ये धावते. असे ते रनिंग झाल्यानंतर शेवटी शेवटी ते रॅपिटेशन मारतात मित्रांनो. हे कशासाठी मारतात की हे त्यांची स्पीड वाढण्यासाठी, कमी वेळामध्ये त्यांनी जास्त अंतर कव्हर केलं पाहिजे याच्यासाठी ते रॅपिटेशन मारतात. तर तुम्ही पण मित्रांनो तुमची रनिंग झाली तर तुम्ही दोन दिवसातून एक वेळा शंभर मीटर म्हणा, दोनशे मीटर म्हणा किंवा तीनशे मीटर म्हणा, असे हे रॅपिटेशनचे तुम्ही दोन राऊंड मारू शकता मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या रॅपिटेशनमुळे तुम्हाला असा फायदा होईल की शेवटी शेवटी तुम्ही समजा आता मुलींनी समजा दोन अडीच किलोमीटर कव्हर केलं, पण तुम्हाला असं वाटलं की तुमच्यासमोर सगळ्या मुली निघून गेल्या आहेत, आता आपल्याकडे तर टायमिंग कमी आहे, पण जो शेवटचा आपल्याला अंतर दिसत असतं तेव्हा आपली बॉडी फुल थकलेली असते. तुम्हाला असं वाटलं की आपला टायमिंग तो खूप झाला आहे, अजून आपल्याला पाचशे मीटर धावायचं आहे, तर आपण कसं करावं, एक तर एवढं अंतर धावून आपली पूर्ण जिरून गेलेली असते. परंतु जर तुम्हाला हे रॅपिटेशनची सवय असेल मित्रांनो तर तुम्ही मग शेवटी शेवटी ते तुमचं जे मीटर, चारशे मीटर किंवा जो पण तुमचा पाचशे मीटरचा जो ट्रॅक बाकी राहिलेला आहे तो तो ट्रॅक तुम्ही फुल स्पीडमध्ये मारू शकता आणि तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये तुमचं तीन किलोमीटरचं अंतर किंवा तुम्ही पाच किलोमीटरचं अंतर पूर्ण करू शकता मित्रांनो.
तर तुम्ही आता प्रॅक्टिस करत असताना दोन दिवसाआड किंवा तीन दिवसाआड तुम्ही हे जी रॅपिटेशनची सवय आहे दोनशे मीटर, तीनशे मीटर, चारशे मीटर किंवा जो थकत नाही, ज्याच्या बॉडीला काही रनिंग केल्याने त्रास होत नाही अशा व्यक्तींनी तुम्ही पाचशे मीटरसुद्धा फुल स्पीडमध्ये रनिंग करून पाहायची आहे. ही सुद्धा रॅपिटेशनची किंवा फुल स्पीडची रनिंग जी आहे ती तुम्हाला तुमचा रनिंगचा स्पीड वाढवण्यासाठी किंवा तुमचे रनिंगचं जो तुम्हाला टाईम लिमिट दिला आहे तो टाईम लिमिट कवर करण्यासाठी तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ही माझी जी स्टेप मी तुम्हाला सांगितली आहे ती स्टेप तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि तुम्हाला मला लक्षातच येईल मित्रांनो की तुम्हाला ह्या गोष्टीचा किती रनिंगच्या वेळेस किंवा तुम्ही ग्राउंड जेव्हा देता त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला किती फायदा होणार आहे हे तुमच्या लवकरच लक्षात येऊन जाईल मित्रांनो. ज्यांनी आतापर्यंत वन विभागाची भरती दिली आहे त्या मित्रांना तर माहीतच आहे की आपली जी वनरक्षकची रनिंग होत असते ती वनरक्षकची रनिंग ही ग्राउंडवर न होता जो आपला डांबरी रोड असतो अशा रोडच्या रस्त्यावर होत असते. हे तुम्हाला माहीतच आहे. ज्या लोकांना माहिती नाही आहे त्यांना आज माझ्या व्हिडिओमधून माहिती होऊन जाईल. तर मित्रांनो, रोड रनिंग करणं ही सोपी गोष्ट नसते, तुम्हालाही माहीत आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला किती जास्त सीन पेन होत असतात, आपल्या पेंढऱ्या ज्या असतात, आपले पाय जे असतात ते आपल्याला पायाच्या नसा लागत असतात. तर ते जर तुम्हाला व्यवस्थितपणे रनिंगची स्पीड वाढवायची असेल किंवा ही रनिंग जर कवर करायची असेल, जो फास्ट स्लो रनिंगचा जो एक मुला सगळे दिग्गज लोक सांगतात तो तो फॉर्म्युला तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये यूज करा मित्रांनो. तुम्ही जर दोनशे मीटर स्लो धावत असाल तर तुम्ही पुढ पुढचे शंभर मीटर फास्ट रनिंग घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर दोनशे मीटर तुम्ही स्लो रनिंग करा, त्याच्यानंतर दुसरे शंभर मीटर तुम्ही फास्ट रनिंग करा. असं करता करता तुम्ही तुमचा जो दोन तीन मिनिटाचा टाईम एक्स्ट्रा जो तुम्हाला लागत होता तो दोन तीन मिनिटाचा टाईम ह्या ठिकाणी कवर होऊन जाईल मित्रांनो. आणि तुमची निश्चितच रनिंगची स्पीड वाढण्यासाठी तुम्हाला हे खूप हेल्पफुल होणार आहे. त्याच्यामुळे आता जो पण तुमच्याकडे थोडाफार वेळ आहे त्या थोडाफार वेळामध्ये तुम्ही नक्कीच ही जी फास्ट स्लो रनिंगची जी स्टेप आहे ती स्टेप तुम्ही रोड रनिंग करत असताना त्यांना फॉलो करा मित्रांनो. नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि जे पण माझे व्हिडिओ पाहत आहेत, जे पण मित्र माझा हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना मी एकच सांगू शकते की जर तुम्हाला वनरक्षक भरतीमध्ये चांगले रनिंगमध्ये मार्क्स मिळवायचे असेल तर तुम्ही ग्राउंडवर प्रॅक्टिस न करता तुम्ही डांबरी रोडवर प्रॅक्टिस करा, कारण आपलं सर्वांचं फिजिकल हे रोडवर होतं हे आपल्याला तर माहितीच आहे. आणि ज्यांना माहिती नाही, जे आतापर्यंत ग्राउंडवर प्रॅक्टिस करतायत त्यांनी हळूहळू रोडवर रनिंग करायला किंवा त्या टाईम काढायला तुम्ही सुरुवात करा मित्रांनो. तुम्ही जरी रोज पंधरा मिनिट वीस मिनिट जरी तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस करत असाल तर ही जी फास्ट रनिंग आहे ती स्लो फास्ट रनिंग तुम्ही वीस मिनिट किंवा पंचवीस मिनिटामध्ये तुम्ही धावून पहा. त्याच्यामुळे एकतर तुमचा स्टॅमिना बी वाढेल मित्रांनो, आणि हे ह्या फास्ट स्लो रनिंगमुळे तुम्हाला कमीत कमी टाईममध्ये जास्तीत जास्त अंतर कव्हर करायची तुम्हाला सवय लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा माहिती नसतं की आपल्या फॉरेस्ट भरतीचा किंवा अलग अलग वनवृत्तामध्ये ते ट्रॅक कसे आहेत किंवा रस्ता तो चढाचा आहे की उताराचा आहे ही सुद्धा आपल्याला कल्पना नसते मित्रांनो. आपण रनिंग करत असताना सपाट रोडवर रनिंग करतो आणि काही काही वेळा आपल्याला चढ उताराचा जेव्हा ट्रॅक मिळतो तेव्हा आपले आपण आपली पूर्ण त्या ठिकाणी जिरून जाते मित्रांनो. आपले पाय लागतात, आपल्याला धावण्याचीच काय आपल्याला चालण्याची पण त्या ठिकाणी इच्छा होत नाही. त्यामुळे आता तुम्ही जेव्हा पण रनिंगची प्रॅक्टिस करत आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या रनिंगमध्ये थोडासा चढ उताराचा जो रस्ता आहे किंवा जो ट्रॅक आहे तो तुम्ही त्या ठिकाणी इन्क्लूड करा. त्याच्यामुळे तुम्हाला असं होईल की अचानकपणे समजा तुमच्या ट्रॅकमध्ये एखादी चढाचा भाग आला किंवा उताराचा भाग आला, अशा वेळेस तुमचे पाय लागणार नाही. आणि कधी पण चढ चढत असताना मित्रांनो जर तुम्ही स्लो चढत असाल तर असं करू नका. तुम्ही चढ चढताना फास्टमध्ये चढायचं चढ आणि उतरत असताना तुम्ही त्या ठिकाणी स्लो उतरले तर कारण फास्ट चढ चढल्यामुळे तुमचे जो पायाच्या नसा आहेत किंवा जो तुम तुमची पायाची स्ट्रेंथ आहे मित्रांनो ती स्ट्रेंथ की वाढेल आणि तुमचे पाय एकदम मजबूत होतील आणि त्याच्यामुळे कमीत कमी तुम्हाला पाय लागण्याचा किंवा बॉडीला पेन होण्याचा तुमचा त्रास जो आहे तो कमी होईल मित्रांनो. ही प्रॅक्टिससुद्धा तुम्ही तुमची रनिंग संपल्यानंतर जो चढाचा भाग आहे एखादा तो चढाचा भाग तुम्ही थोडा फास्टमध्ये चढून पहा. उताराच्या भागावर तुम्ही हळू धावत उतरण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे कसं तुम्हाला तुमच्या रनिंगमध्ये असा ट्रॅक आला तरी तुम्हाला त्या ठिकाणी घाबरून तुम्ही डिमोटिवेट होणार नाही किंवा तुम्हाला माहिती राहील की मला तर चढ उताराच्या रनिंगची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे तुम्ही अधिक उत्साहानं त्या ठिकाणी तुमची रनिंग पूर्ण कराल मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करत असताना हा चढ उताराचा ट्रॅकसुद्धा तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये किंवा तुमचा जो पण रस्ता तुम्ही निवडला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही रोज प्रॅक्टिस करता ह्या रस्त्यामध्ये हा एखादा भाग आहे हा पहा आणि तुम्ही रनिंग झाल्यानंतर अशा चढ उताराच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करून पहा मित्रांनो. तुम्ही रनिंग वगैरे झाल्यानंतर जो फ्रॉक वॉक आहे म्हणजे जसा बेडूक उड्या असतात किंवा जसा बेडूक चालतो, जसा डक वॉक आहेत, अशा प्रकारचे जे वॉक आहेत त्या वॉकची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. त्यामुळे आपल्याला असा फायदा होतो मित्रांनो की आपली जी गुडघ्याची स्ट्रेंथ आहे, जी आपल्या पायाची स्ट्रेंथ आहे ती पायाची स्ट्रेंथ आपली वाढते. आपले जे मसल्स आहेत, आपल्या जे शिरा वगैरे आहेत त्या शिरा वगैरे मजबूत होतात आणि आपल्याला कितीही रनिंग केलं तरी एक तर आपला स्टॅमिना वाढतो आणि आपल्याला पायाचा किंवा आपल्या बॉडीचा पेन आपल्याला जाणवत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही इतके दिवस मस्त मनापासून रनिंगची ग्राउंडची प्रॅक्टिस करत आहेत. बस ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये इन्व्हॉल्व करायच्या आहेत आणि त्या गोष्टींना तुम्ही तुमच्या जर प्रॅक्टिसमध्ये ॲड केले तर तुम्हाला निश्चितच तुमची स्पीड वाढवण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही मुली तीन किलोमीटरचं रनिंग जे पण बारा मिनिटामध्ये आहे आणि मुलं जे पाच किलोमीटरचं रनिंग तुम्हाला सतरा मिनिटामध्ये करायचं आहे ते रनिंग तुम्ही ह्या प्रॅक्टिसमुळे किंवा ह्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्यामुळे तुम्ही एकदम योग्य मिनिटामध्ये किंवा मी असं नाही म्हणत की तुम्ही आउट ऑफ मार्क घ्याल तुम्ही रनिंगमध्ये, पण मित्रांनो ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुमचा जो आताचा टायमिंग निघत आहे त्या आताच्या टायमिंगमध्ये एक दोन मिनिटाची तुम्हाला भर पडेल आणि तुमचं रनिंग किंवा तुमचे फिजिकलचे मार्क्स निश्चितच वाढतील आणि तुम्हाला वनरक्षक होण्यासाठी खूप मोठा ह्या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही बरेच सारे जण माझा व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो, त्याच्यामुळे मलाही कुठेतरी थोडीशी खंत वाटते. पण तुम्ही जे जे कोणी माझे व्हिडिओ पाहतायत ते माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.